सोडा ओ सोडा, चौसष्ट सोडा. सुट्टी मेकर घ्या, गती घ्या. वेल फार कमी आहे बघा, सव्वा दोन वाजून गेलेत. आतीच ड्रायव्हर वाजले, आपण स्टेज जाऊया हो. वळला चौसष्ट सुटला, चौसष्ट सुटला. एक गाडी बाद झाले, तिने दुसऱ्याचं मात्र केलं, तिसरी बाद झाले.
दोन गाड्या सुपर फास्ट बाहेर गेल्या बघा.
पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम सुरू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? इकडे सुंदर अशी का वरदान आणि शंकर पळतोय, अतिशय सुंदर.
इकडं घरचा साज पोहतोय बघा आणि वीरवाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
ड्रायव्हर नाही बाबा बघा, चाक निघल्या गाडीचा.
आणि गट क्रमांक चौसष्ट निकाल निकाल निकाल. सुंदर अशी सुपर फास्ट गाडी पाहिली बघा. ऐका उदय
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी.
ऐका उदय प्रसन्न कुमारी प्राची परेश शेठ भंडारी सोनारपाडा यांचा घरचा साज पाला शंकर सोबत वरदान पाला. गाडी सेमीसाठी पात्र. अभिनंदन परेश शेठ भंडारी सोनारपाडा.
गाड्या थांबवा, गाड्या थांबवा, मध्ये गाडी थांबले.
थांबवा गाड्या थांबव, पासच द्या.
मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ कोसगाव यांचा तेजाबा आणि श्लोकादान.